Hi friends, welcome back to my channel.
Hi friends, welcome back to my channel. तर आज मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक एक्सायटेड असा गेम. तर त्या गेमचं नाव आहे
Yes or no challenge.
तर Yes or No चॅलेंजमध्ये काय होणार आहे, जे आमचे कॅमेरामन आहेत ना ते काय करणार आहेत, काही पदार्थ आमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर ते दाखवणार नाहीत आम्हाला, तर ते आम्हाला खायचं आहे ते पदार्थ. तर ते आम्ही खाणार की नाही खाणार ते आम्हाला येस ऑर नो ह्याच्यात त्यांना उत्तर द्यायचं आहे. जर येस असेल तर ते काहीही असणार ना तर ते आम्हाला खावंच लागेल, काहीही असू शकतं ते. आणि जर नो आम्ही उत्तर दिलं तर ते नाही खायचं. तर बघूया कोण किती पदार्थ खाते आणि काय काय खाते ते. तर चला आपण चॅलेंजला स्टार्ट करूया.
Start करूया.
तर आता आपण गेम स्टार्ट करूया. इथे बॉक्स पण आणलेले आहेत. हे ज्या आतमध्ये ना ते लोक वस्तू ठेवणार आहेत, तुम्हाला दिसतीलच त्या काय आहेत, आम्हाला नाही दिसणार. तर चला आता आपण स्टार्ट करूया.
चला डोळे बंद करा, आता आम्ही पहिलं सामान घेऊन येतोय. Yes or no?
Yes.
No.
Yes. चला बॉक्स घ्या, वळवा तुमच्याकडे.
वो वो अर्ध्याला नाही खायला भेटलं, बरं झालं हेच बोलली. सगळं खायचंय?
हां, सगळं खायचं किंवा तुला जेवढं पाहिजे तेवढं खाऊ शकता. चल खा आता, काय तेवढं चालू ठेव.
थांब ना. हम्म. तर माझी एक वस्तू खाऊन झालेली आहे, राजगिऱ्याचा लाडू. तर मला खूपच मजा आली. पहिल्याच येसला मला चांगली वस्तू खायला भेटली. आराध्याचं बॅड लक, तिला खायला नाही भेटलं. ठीक आहे, आता आपण दुसरी वस्तू ट्राय करूया काय आहे ते.
चला उघडा डोळे. Yes or no?
Yes.
No.
Yes. चला बघा.
अरे टोमॅटो धुणार नाही काय?
कसं खाऊ?
डायरेक्ट खा, पूर्ण खायचं, पूर्ण खा.
पूर्ण
अशी प्लेट ठेव, नाही तर ज्यूस पडेल.
चांगलं आहे, आंबट आहे.
खा पूर्ण तो, नंतर खायला लागेल.
चला
चल आता दुसरा पदार्थ पण खाऊन झालेला आहे. आपण आराध्याला विचारू कसा वाटला. चांगला, पण आंबट होता. अशी तीच बोलली आंबट होता. तर आता तिसरा पदार्थ बघूया काय आहे ते. आम्ही आता डोळे बंद करतो.
चला, Yes or no?
Yes.
Yes.
वळवा.
ओ my God, हा कारला आणलेलं. शपथ, आराध्या तरी बोलत होती कारलं कारलं.
बोलत होती नाही.
अरे बापरे, अरे बापरे, कारलं.
दोघी पण येस बोलले.
मला वाटलं की पहिला अ, कड खाय घाण दिला, आता चांगलं देते.
म्हणजे पुरं खायचं असं आळून करून खायचं आहे.
थोडं थोडं खा. थोडं तू थोडं तू
ठीक आहे, थोडं थोडं तोडते मी थोडंसं. अरे बापरे, चांगलं गोड खाल्लेलं मी, आता कडू खाऊ.
मी आंबट खाल्लं, ते खाल्लं.
हां,
छी.
तिसरा पदार्थ खाल्ला मी. कारलं खाते, मला कारलं खूप आवडतं, पण कच्चं कारलं कोण खायला?
कच्चं नाही आवडत.
तर ठीक आहे, तिसरं खाल्लं आम्ही कडू कडू कारलं. आता फोर्थ बघूया काय आहे.
डोळे बंद करा. चौथं साहित्य आता ठेवलेलं आहे आशिषने. चला उघडा डोळे. Yes no?
Yes.
No. नाही, आ, जी वाचली मी. मोसंबी आहे ती, मोसंबी आमच्याच झाडाची मोसंबी आहे.
मस्त आहे. खायचं.
नाही बाई,
कसं काढू?
थांब.
तर काय पाणी पिवायचं?
तू नीट काढतच नाहीस. तसंच टाक ना तोंडात आणि मग काढ. तर फोर्थ वस्तू होती आपली मोसंबी. कशी होती मोसंबी आराध्या?
आंबट.
तर ती आमची जी झाडाची मोसंबी आहे ना, खूपच आंबट आहे, खूप म्हणजे खूप. आता बघूया आपण पाचवा पदार्थ काय देत आहेत ते. करू डोळे बंद. ठेवलं?
उघडा डोळे.
हा.
Yes or no?
Yes.
Yes.
ठीक आहे, बघा.
Okay okay, banana तू घे.
एवढंच मिळतं घाला तरी येसच बोलते.
एवढं एवढं नको मला.
खाऊन टाकते एवढं सगळं खाऊ.
आम्हाला पण देऊ शकता, आम्ही इथे काय नुसतं व्हिडिओ काढायला उभे आहे.
हे घ्या. हे तर खूपच आवडलं मला. आवडलं, थोडं थोडंसं कच्चं कच्चं होतं पण ठीक होतं. तर आता नेक्स्ट बघूया आम्हाला काय देत आहेत खायला.
उघडा डोळे. Yes or no?
No.
No.
ठीक आहे.
वा, तर ही होती मेयोनीज आणि ती आहे थंड.
मेव.
तर बरं झालं मी नाही बोलली. अतुल चांगलं वाटतंय नाही बोलून की चांगलं वाटतंय तिला पण नाही बोलून.
चांगलं.
ठीक आहे, आता आपण नेक्स्ट बघूया काय आहे.
कोण खाणार नाही?
आराध्या बघते, आराध्या बघते.
नाही बघितलं.
चला सांगा.
येस.
नो. मिरची थोडं चमून ठेव ठेव, तिखट लागायची. तिखट आहे.
लागली.
बरं झालं मी मिरचीला नाही बोलली बाई. तर बघूया नेक्स्ट पदार्थ काय आहे.
डोळे बंद करा त्यांना, डोळे बंद करा.
काय देतील काय माहिती खायला, चांगलं दे बाई, काय माहिती.
उघडा डोळे. Yes or no?
Yes.
काय आहे? अरे हा, काय बोलतात ह्याला?
मस्का पाव.
क्रीम असू दे, मस्का पाव बोलतात. खायचं आहे ना. चाली आवाजाने तू हो बोललीस ना.
मी पण मी पण बोलली.
थंड कसं आहे?
आता काय राहिलं? एकच राहिलंय ना.
थोडासाच खाणार.
द्या आम्हाला द्या.
मस्का पाव खायला मजा आली. मस्का पाव खाऊन मजा आली.
मी पण थोडा गोड
थांबा जरा, नाही तर परत काहीतरी तिखट कडू देतील खायला मला.
तिखट भेटला तर गोड भेटला.
तर चला बघूया पुढचा पदार्थ काय आहे.
झालं.
उघडा डोळे.
उघडा डोळे बघा नीट.
Yes or no?
Yes.
No.
<laughs> डार्क सोया सॉस. थांब, मीच देतो तुला थोडंसं.
अरे ते सगळ्यालाच येस.
मला वाटतं काहीतरी चांगलं.
नवीन आहे काय? जरा खोला ना जरा याला. कॅमेरामॅन.
नको जा.
अरे ते पडेल पडेल ह्याच्यावर. थोडंसंच घे. हां, घे.
आता
आंबट असतं. डार्क सोया सॉस कसा होता?
एकदम आंबट.
आंबट होता. आता चांगला वाटला? नाही वाटला? तर चला आता आपण बघूया नेक्स्ट पदार्थ काय आहे ते.
लास्ट आहे ना?
लास्ट आहे.
Yes or no?
Yes.
Yes.
उघडा.
Seriously
Yes, seriously.
Seriously हे आणले ginger garlic paste. By God, तिथे ते लोक मजा करताय आणि आम्हाला हे दिले खायला.
मला थोडीशी क्रीम तरी दे.
मी पण आणि
यक.
चल मी
मला एवढं नको आहे ना, थोडंसंच खाणार आहे.
थांबा थांबा, क्रीम घेणार मी. I have to cream.
हाच सॉल्टी सॉल्टी आहे सगळं. यक. पण ठीक आहे, चांगलं पण लागतंय, कारण ते गोड होतं आणि सॉल्टी आहे ना, छान वाटतंय. त्या जिंजर गार्लिक पेस्ट खायला मला थोडंसं चांगलं वाटलं. तुला वाटलं चांगलं? ओके, आता काय देणार आहे अजून? एवढंच होतं खायला? अजून बघा लास्टला काय असेल तर द्या थोडंफार. <laughs> कॉम्बो
कॉम्बो द्या.
एक राहिलं, एक एक राहिलं.
एक राहिलंय. ओके, एक तर राहिलाय पदार्थ. बघूया कोण काय करताय, द्या लवकर.
डोळे बंद.
लवकर द्या.
ए डोळे बंद कर. उघडा उघडा डोळे. Yes or no?
No.
No.
ठीक आहे, बघा.
<laughs> फालतू, बरं झालं नो बोललो आम्ही. ह्या दिला सगळा कचरा कचरा.
आम्ही प्रँक केला, प्रँक प्रँक प्रँक.
तू बोलत होता पाठी नो नो, आम्हाला माहित पडलं.
आम्ही सगळं त्यांना ना केळीची सालं परत सगळं सगळं जे जे साहित्य होतं ना,
ते खायला पडलं असतं याच.
जे जे साहित्य होतं सगळं आणून दिलं.
या.
घ्या तुमचं पदार्थ.
तर काही काही पदार्थ चांगलेच होते, पण कडू कारल्याने माझं तोंड लयच कडू केलं.
आणि माझ्या मिरचीने तिखट केला.
तर हा चॅलेंज तुला कसा वाटला? मजा आली?
चांगला.
ओके, तर आराध्याला मजा आली, मला पण मजा आली. तर Yes or No challenge तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या चॅलेंजमध्ये आणि नेक्स्ट चॅलेंज आम्ही कोणता करू ना ते पण आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
बाय.
ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.